आपण पालघर विधानसभा का लढवू इच्छिता?
सर नमस्कार, मी ॲडव्होकेट विराज रामचंद्र गडग, राहायला डहाणू. मी पालघर विधानसभा अशासाठी लढवू इच्छितो की 1 ऑगस्ट 2014 पालघर जिल्ह्याची निर्मिती होऊनही आज पालघर जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा आदिवासी समाज, OBC समाज या वाटेवर सर्वजण आपण गुण्यागोविंद राहतो, परंतु इथल्या भूमिपुत्रांचा, इथल्या आदिवासी समाजाचा पाहिजे तेवढा अजूनही विकास झालेला नाही. आणि मला असं वाटतं की आपण इथे लोकल असल्याकारणाने, आपण इथले भूमिपुत्र असल्याकारणाने, त्या भागातील त्या क्षेत्रामधील असल्याकारणाने बाहेरच्या उमेदवार, परजिल्ह्यातला उमेदवार आपल्याकडे येऊन जर निवडणूक लढवत असेल आणि इथला आमदार, खासदार, मंत्री बनत असेल तर आपण इथले लोकल आहोत आणि आपण का निवडणूक लढवू नये आणि आपल्या जिल्ह्याचा आणि आपल्या भागाचा विकास करू नये. आणि म्हणून ह्या धर्तीवरती इथल्या भूमिपुत्रांच्या विकासासाठी मी पालघर विधानसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहे.
कोणते मुद्दे असतील?
इथला स्थानिक मुद्दा तर असेल की ह्या भागामधले रस्ते, वीज, पाणी, त्याच्यासोबतच शिक्षणाचे ऐसी तैसे झालेले आहे आणि शिक्षण घेऊनही इथला लोकल व्यक्ती, लोकल भूमिपुत्र सुशिक्षित बेरोजगार झालेला आहे. आपल्यासारखे MIDC आहे त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला चांगलं काम मिळत नाही आणि म्हणून बेरोजगार मुद्द्यावरती आणि इथल्या स्थानिक मुद्द्यावरती जे स्थानिक आदिवासी लोकांचे किंवा OBC किंवा डाय मेकर किंवा बारी मांगेला समाज आहे किंवा इथला मच्छीमार कोळी समाजांच्या प्रश्नांवरती आवाज उठवण्यासाठी आपण ही निवडणूक लढण्यासाठी तयार आहोत.